कच से चोवीस पच्चीस ना एक जाग भळाओ बणजारा, बणजारा रो वेरो मेळावार। चोवीस पच्चीस ना एक जाग भळाओ बणजारा, बणजारा रो वेरो मेळावार। एकावन्न एकर जमीन लेन गोर समाजेर विकास करन, ओरे सारू वेरो चाई गोळो मेळावा, बणजारा एक जाग भळार, चोवीस पच्चीस न वेरो मेळावा ओ बणजारा, बणजारा एक जाग भळार। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय मर्यामा, जय वसंतराव, जय रामराव, जय काशीनाथ। तमाम बंजारा समाजेन केम आवच चोवीस पच्चीस तारीखेन हातनी माळेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ आत बंजारा समाजेरो मेळावा वेरोच। ये मेळावान जवळपास विदेशीती सुद्धा लोक आयवाच। अमेरिका, कॅनडा, रशिया, विदेशेम जत्रा बंजारा समाज छ, वो तो जमेवाळ छ। आणि वो ठिकाणे पर एक्कावन्न एकर जमीन ले माईच, वो जमीनेर उपलब्धी ये सारू करे माईच की सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक ये समाजे माईर विकास करे करता वो जमीन ले माईच। तमाम गोर भाईन केणो छ की चोवीस आणि पच्चीस तारीखेन आपण सेवेन ये मेळावान उपस्थित रेणो आणि मेळावेर ठिकाणे पर भंडारो वेवाळो छ, तर सेवा भायारे भंडारे माई आपणो भी हातभार लागणो करतानी थोडा गहू, चावळ, कोई गोळ, दाळ और पिसा असे लेनाणो आणि वो तर खाये पियेर से व्यवस्था छ। ओडे सारू फक्त चादर लायची आहे।